तर मीच पोलिसांना टायरमध्ये घालायला लावेन, अजित पवारांकडून कार्यकर्त्यांना कडक तंबी. सोशल मीडिया सोसेल तेवढाच वापरण्यासाठी उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना चांगलीच तंबी दिली. ajitpawar यांनी राष्ट्रवादीच्या सोशल मीडिया शिबिरात बोलताना सोशल मीडिया वापरताना काय काळजी घ्यावी याची नियमावली वजा सूचना कार्यकर्त्यांना केल्या आहेत. मार्चच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. सोशल मीडियासाठीची शस्त्र सज्ज करण्याची वेळ आली असल्याचं ते म्हणाले. ते म्हणाले की कोणाच्याही खाजगी आयुष्याबाबत बोलायचं नाही, तसेच कोणत्याही महिलेवर टीका करायची नाही. विनाकारण कोणाला ट्रोल करू नका. जर आपल्याला कुणी काही बोलत असेल तर रीतसर पोलीस तक्रार करा. कुणावरही कायदेशीर कारवाई करण्याची वेळ आली तर पक्षाकडून मदत केली जाईल. पक्ष म्हणून मी पाठीशी कायम उभा राहीन. जर पोलिसांनी सांगितलं की आपल्याच कार्यकर्त्याची चूक आहे तर पोलिसांना टायरमध्ये घालायला लावेन. आपल्या पक्षाची प्रतिमा उंचावण्यासाठी सर्व मदत पक्ष करेल. वैद्यकीय अडचणी देखील सोडवल्या जातील. Bureau report, S B N Marathi, Mumbai.